हमारे बारा या चित्रपटाच्या माध्यमातून समाजात वैर आणि तेढ निर्माण करण्यासाठी इस्लाम धर्म, पवित्र ग्रंथ कुराण, शरीयत, मुस्लिम समाज तसेच मुस्लिम महिलांबाबत जाणूनबुजून दिशाभूल करणारे अतिशय आक्षेपार्ह, गलिच्छ व बदनामीकारक वक्तव्य, दृश्य आणि पोस्टर दाखवून धार्मिक भावना दुखावणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करावे, अशी मागणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे. हमारे बारा या चित्रपटातील निर्देशक, निर्माता यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, अशी मागणीही करण्यात आली आहे. या चित्रपटात इस्लामबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी वापरून, पवित्र कुराणाच्या श्लोकांच्या चुकीचा अर्थ लावून आणि मुस्लिम समुदायांची बदनामी करून कायदा तयार करण्याच्या उद्देशानं धार्मिक भावना भडकावून आणि अफवा पसरवून शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम केलं जात आहे. या चित्रपटाशी संबंधित सर्वांविरोधात द्वेषपूर्ण भाषणासाठी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी रझा अकॅडमीच्या वतीनं करण्यात आली आहे.
केरळचा केरळ स्टोरी असेल किंवा आता त्यानंतर अनेक चित्रपट काढून इस्लाम धर्माविरुद्ध येथील भारत देशातील हिंदू धर्मियांच्या मनामध्ये कुठेतरी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी या चित्रपटाच्या माध्यमातून आणि एक चित्रपट स्वातंत्र्य, एक व्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून मुस्लिम समाजावर आघात करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाचा अभ्यास केल्यास मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आज ही परिस्थिती आहे का त्यांच्या घरामध्ये आज त्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे का तो दोन मुलांना पोसू शकत नाही, तो बारा मुलं कुठून पोसणार आहे? अशी प्रकारची परिस्थिती असताना अशा विचित्र प्रकारचे एक चित्रपट तयार करून मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न जो सुरू आहे याचा कुठेतरी निषेध झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने सेन्सरनी याच्यावर बंदी घातली पाहिजे आणि शासनाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे का एका धर्माच्या विरुद्ध किती वेळपर्यंत गरळ ओकत राहणार आणि किती वेळापर्यंत तुम्ही त्या समाजाला एक दबान दाबण्याचा प्रयत्न करणार याचा.
Twenty nineteen twenty showed the prevalence of polygamy, यानी दो शादियों का, was two point one among Christians, one point nine among Muslims. तो क्रिश्चियन से भी कम हम लोग शादी करते दूसरी, और वन पॉइंट थ्री अमंग हिंदू। तो वन पॉइंट थ्री हिंदू दोबारा दो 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 शादियां करते हैं। उसके बाद इसने बारह बच्चे के ताल्लुक से बताया, तो क्या हर मुसलमान को बारह बच्चे होते हैं? तो फर्टिलिटी रेट क्या है, इसकी सर्वे है नेशनल हेल्थ केयर की, जो मैं आप ही पढ़ के सुनाता हूँ। द हिंदू ने इसको कोट किया था, हिंदू पेपर ने। The fertility rate of Hindus and Muslim converging study twenty first September twenty twenty one. From nineteen ninety-two to twenty fifteen, the total fertility rates of Muslims declined from four point four to two point six, while that the Hindus declined from three point three to two point one. तो यहाँ पर एग्जैक्ट फिगर बता दिया कि फर्टिलिटी रेट जो है मुसलमानों का वो टू पॉइंट फाइव है सिर्फ, बाकी कुछ नहीं है। उसके अलावा fertility rate difference the Indian Forum ने जो सर्वे किया उसमें ये बताया कि टू पॉइंट टेन हिंदूज का फर्टिलिटी रेट है, टू पॉइंट फाइव मुस्लिम्स का है, two point two point five Christians का है, टू पॉइंट टू सिक्स यानी क्रिश्चियन से भी कम हमारा है, मुस्लिम्स का है। यानी इतने बच्चे होते हैं सिर्फ। और ये बारह बच्चे कहाँ से ला रहे हैं हमको तो पता नहीं है, बिल्कुल फेक और झूठ है।
यावेळी पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी वसीम पिरजादे, अजित पठाण, एजाज मकरानी, इब्राहिम अख्तार, अकील खान, फहीम शेख, अमजद मकरानी, मुख्तार शेख आदींसह रजा अकॅडमीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.